श्री योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर वारी परिवार यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील खेडलेझुंगे येथून निघालेल्या श्री योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर पायी दिंडीचं मोठ्या भक्तिभावनेनं स्वागत करण्यात आलं. राठी परिवाराच्या वतीनं दिंडीत सहभागी सर्व वारकऱ्यांसाठी सकाळी नाश्ता व चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर वारकऱ्यांचं पायी दिंडीत सहभागी होत राठी परिवारातील सर्व सदस्य व सेवाकरी विठू नामाच्या गजरात तल्लीन झाले होते. पुढे जात देहरे परिसरात या पायी दिंडीचा भव्य रिंगण सोहळा पार पडला. सन दोन हजार दोन पासून सुरू झालेल्या या पायी दिंडी सोहळ्यासंदर्भात गुरुवारी हरिभक्त परायण रघुनाथ बाबा खेडलेकर महाराज यांनी अधिक माहिती दिली.
परमपूज्य गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा यांचा हा पालखी सोहळा आहे. हा पालखी सोहळा दोन हजार दोन पासून सुरुवात झालेली आहे. दोन हजार दोन पासून आळंदी ते पंढरपूर जात होतो आणि आळंदी ते पंढरपूर जात असताना जास्त गर्दी झाल्यामुळे आम्ही तो पालखी सोहळा खेडले झुंगे ते त्रम खेडले झुंगे ते पंढरपूर या मार्गाने नगर मार्गाने काढलेला आहे. या पालखी सोहळ्याचा एकच उद्देश का समाजाला परमार्थ घडावा, त्यांना परमार्थ कळावा, संतांची किंमत कळावी, देव काय आहे देवाबद्दल कळावं आणि समाजाला एक शिस्त लागावी, समाजाकडून परमार्थ घडावा, धर्म घडावा, या कारणास्तव या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. सोहळ्याचं नियोजन करत असताना सर्व अगोदर नियोजन केलं आणि नंतर सोहळा काढला. सोहळ्यामध्ये जात असताना आम्ही कुठल्याही प्रकारचं कोणाचं घेत नाही. जात असताना आम्ही कोणाचं रस्त्याने काही घेत नाही, काही देत नाही. आमचं आमचं घेतो आम्ही, आमच्या ठिकाणाला गेल्यानंतरच घेतो. त्यानंतर या ठिकाणी आम्ही जात असताना कुठल्याही प्रकारचे कोणत्याही गावामध्ये मुक्कामाला आम्ही थांबत नाही. गावापासून दोन किलोमीटर ते चार किलोमीटर अंतरावर आम्ही बाहेर गावाच्या बाहेर थांबतो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मुक्काम असेल त्या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली असते, टॉयलेटची व्यवस्था असते, कचरा नियोजनाची व्यवस्था असते. सर्व नियोजन व्यवस्थित करून आणि त्या ठिकाणची सर्व स्वच्छता करून मग आमचे वारकरी पुढे जातात. वारकऱ्याकरता आम्ही जागेवरच दोन पाण्याचे टँकर ठेवलेले आहे, जेवणाची व्यवस्था जागेवर केलेली आहे, धुण्याची व्यवस्था जागेवर केलेली आहे. कोणाच्याही घरी कोणाच्याही विहिरीवर जात नाही. सर्व काही आमचं बरोबर असतं आणि बरोबर असल्यामुळे राहण्याच्या सुद्धा राहुट्याची व्यवस्था सर्व लोकांची केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे वारकरी येतात त्या वारकरीची सर्व काळजी या ठिकाणी घेतली जाते. त्यांच्या स्वास्थ्य आरोग्याची काळजी, सर्व गावकरी ज्या ठिकाणी आम्ही उतरतो त्या गावकऱ्याच्या आरोग्याची काळजी, ही सर्व काळजी करून सर्व करून आणि लोकांना शिस्तप्रिय करून आणि शिस्तीमध्ये या लोकांना आम्ही पंढरपूरपर्यंत नेत असतो. आणि पंढरपूरला गेल्यानंतर त्याही ठिकाणी एक आश्रम बांधलेला आहे. त्या आश्रमामध्ये सुव्यवस्था चांगली व्यवस्थित केलेली आहे. त्याही ठिकाणी सर्व वारकऱ्यांची व्यवस्था, जेवणाची, राहण्याची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. स्वच्छतेची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी हे जे सर्व कार्यक्रम चालत असताना हे जे लोक आहेत सेवा करतात, ते सेवाभावाने सर्व सेवा करतात. आमचे राठी साहेब मुंबईवरून येतात आणि मुंबईवरून येऊन या ठिकाणी सर्व वारकऱ्याला महाप्रसादाची नियोजन करतात, पालखीच्या रिंगणाचं नियोजन करतात, घोड्याचं रिंगण या ठिकाणी होतं. असं हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थितप्रमाणे चांगल्या प्रकारे सर्व लोक शिस्तबद्ध असून शिस्तीमध्ये चालतात. सर्व लोक व मोठ्या घराण्यातले आहेत आणि सर्व श्रीमंत घराण्यातले असल्यामुळे आणि परमपूज्य गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा हे महान योगी होते. पन्नास वर्षे त्यांनी योग साधना केली आहे आणि योग साधना करून त्यांनी योग साध्य करून घेतलेला आहे, सिद्धत्वाला प्राप्त करून घेतलेला आहे. म्हणून ते सिद्ध योगी आहेत आणि सिद्ध योगी असल्यामुळे त्यांची पालखी सोहळा परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण काशीनाथ बाबा यांनी दोन हजार दोनला सुरुवात केलेली आहे. आत्ता तागायतपर्यंत आम्ही या वा सोहळ्याचं दोन हजार पंधरापासून खेडले झुंगे ते पंढरपूर नगर मार्गे या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. या मार्गे गर्दी कमी असते आणि उत्कृष्ट प्रमाणे या मार्गाचा सोहळा चालतो, म्हणून आम्ही या मार्गाचे नियोजन केलेलं आहे. येणेप्रमाणे या समाजाला शिस्त लागावी, परमार्थ घडावा याकरता आम्ही ह्या दिंडीचं नियोजन केलेलं आहे.
बाजे मृदुंग वाजे मधुर बाजे जना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर बाजे जना. तुकाराम बाबाची पालखी आली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. तुकाराम बाबाची पालखी आली, विठ्ठल विठ्ठल म्हणा.